नमस्कार मित्रांनो, सध्या दूध व्यवसायामध्ये नर गोरे आणि भाकड जनावरे सांभाळण्याची खूप मोठी समस्या निर्माण होत आहे. गावोगावी आणि शहरालगत लहान लहान वासरे ही मोकाट सोडलेली जंगलात किंवा मोकळ्या रानात सोडलेली दिसत आहेत. या सोडलेल्या जनावराला जिवंतपणे कुत्रे लचके तोडताना दिसत आहेत. हे पाप शेतकऱ्याच्या माथी पडतंय का किंवा हिंदू शेतकऱ्याच्या माथी पडतंय का, हा प्रश्न निर्माण होत आहे. दूध व्यवसायात हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाज हा एक सांभाळ करतो आणि दुसरा त्याची विक्री करतो किंवा विल्हेवाट लावतो असं म्हणता येईल. हिंदू समाज हा फक्त दूध उत्पादनाचा व्यवसाय करतो आणि भाकड जनावरे किंवा नर वासरे हे बाजारात नेऊन विक्री करतो. ती नर वासरे किंवा भाकड जनावरे हा मुस्लिम समाज विकत घेऊन तो कत्तलखान्याकडे पाठवतो आणि तो कत्तलखान्याकडे गेलेला माल हा भारत देशातून दुसऱ्या देशात निर्यात होतो. म्हणजे भारत आता सध्या बीफ निर्यातीवर तिसरा क्रमांक असला तरी जवळजवळ दुसऱ्या क्रमांकावर येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. दुधाला भाव नसल्यामुळे भाकड जनावरे सांभाळणे हे दूध उत्पादकाला कठीण होत चाललेले आहे. ही त्यांची अडचण सरकारच्या मात्र लक्षात येत नाही. कत्तलखाने चालू करावे अशा मताचा मी नाही, पण निदान या भाकड जनावराला मोकाट सोडल्यानंतर जे होणारे पाप आहे या पापापासून हिंदूला वाचवण्यासाठी निदान तालुक्यास्तरीय गोशाळा उभारून या हिंदू समाजातील जो दूध उत्पादक आहे त्याला या पापापासून मुक्त करावे अशी सरकारला माझी विनंती असणार आहे. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबे या दूध व्यवसायात गुंतलेली आहेत किंवा त्यांचा उदरनिर्वाह हा दूध व्यवसायावर चालतो असे म्हणायला काही हरकत नाही. तसेच शहरी भागातही मोठमोठे दुधाचे तबेले गाई म्हशीचे असल्यामुळे तेथीलही कुटुंबे, बरेच कुटुंबे हे दूध व्यवसायात गुंतलेले आहेत. पण या व्यवसायात नर आणि मादी याचे जन्मण्याचे प्रमाण हे 50-50% असल्यामुळे म्हशीचा रेडा किंवा गाईचे वासरू हे नर जन्मतेच 50%. त्यामुळे या नर वासरांना सांभाळण्यासाठी पहिल्या 3 महिन्यात एका टायमाला 2.5 लिटर म्हणजे दोन्ही टायमाचे 5 लिटर असे मिळून कमीत कमी 3 महिन्यात ते 10,000चे दूध पिते आणि त्यानंतरही त्याचा सांभाळ करून त्या वासराचा काहीच फायदा नाही. कारण सध्या शेती ही आधुनिकीकरण झाल्यामुळे सर्व शेती ही ट्रॅक्टरने कसली जाते. त्यामुळे या नर वासराचा काही उपयोग नसल्यामुळे त्याला विक्री केल्याशिवाय काही पर्याय नसतो. त्यामुळे सध्या विक्री बंद असल्यामुळे शेतकरी हा ही नर वासरे किंवा भाकड जनावरे हे जंगलात किंवा माळरानावर सोडून आपला खर्च कमी करत आहे. त्या शेतकऱ्यालाही दोष देता येत नाही, कारण त्याला त्याचा सांभाळ करून मोठे करून काही उपयोग नाही किंवा त्याचे आर्थिक नुकसानही होत आहे. त्यामुळे नाविलाजाने तो जंगलात ही वासरे सोडून देतो किंवा भाकड जनावरे सोडून देतो. सध्या मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यामुळे हिंदू वेठीस धरला जातोय, हे शासनाने लक्षात घेण्यासारखे आहे. किंवा हिंदूचे नुकसान होत आहे यासाठी राज्य शासन किंवा केंद्र शासनाने या नर वासरे किंवा भाकड जनावरांसाठी गावोगावी गोशाळा उभाराव्यात किंवा याचा सांभाळ करण्यासाठी शेतकऱ्याला एका जनावरासाठी प्रत्यक्ष 200 रुपये हे या नरवासरासाठी किंवा भाकड जनावरांसाठी अनुदान द्यावे असे मला वाटते. किंवा हा गोवंश कायदा हा फक्त देशी गाई पुरताच मर्यादित ठेवून HF गाय किंवा जर्सी गाय याला या कायद्यात न घेता एक सविस्तर GR काढून शासनाने तसा निर्णय घ्यायला हवा. कारण HF गाय ही भारतातील नाहीच, तिला गोमाता म्हणणे म्हणजे सावत्र आईला सख्खी आई म्हणण्यासारखे आहे, कारण ती विदेशी गाय आहे. विदेशातून आलेल्या गायीला आपण माता म्हणणे म्हणजे येड्याचा बाजार आहे. भाकड जनावरे आणि नरवासराचा खर्च हा 200 रुपये असला तरी त्याला सांभाळणे शेतकऱ्याला कठीण जात असले तरी कत्तलखाने चालू करावेत या विचाराचा मी नाही, कारण मी सुद्धा एक हिंदूच आहे. त्यामुळे जर HF गायीला जर गोमातेचा दर्जा द्यायचा असेल किंवा तसे मानायचे असेल तर मग शासनाने या शेतकऱ्याकडून होणारे पाप कमी करून गोशाळा उभाराव्यात, कारण पाप करणारापेक्षा पाप करविणारा हा मोठा पापी असतो, हे शासनाने लक्षात घ्यायला हवे. या मोकाट वासरे सोडण्यामुळे किंवा भाकड जनावरे मोकाट सोडण्यामुळे कुत्रे म्हणा किंवा हिंस्र प्राणी हल्ला करून या प्राण्याचा जीव घेतात. पण कदाचित उद्या जर या प्राण्याची संख्या कमी झाली किंवा हे मोकाट जनावरे सोडण्याचे प्रमाण कमी झाले तर ते माणसावर सुद्धा हल्ला करतील, हे सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. याशिवाय जर अमर्यादित गायीची संख्या जर वाढली, सध्या शेतकरी हा 15 लिटरच्या वरच्या गायीच फक्त सांभाळ करतो, कारण त्याला 15 लिटरच्या आतल्या गायी ह्या सांभाळ करण्यास परवडत नाही. जर ह्या गायीचे प्रमाण खूप प्रमाणात वाढले तर दुधाचा भाव काय राहील हेही लक्षात घेण्यासारखे आहे. कारण उद्या जर दुधाचा भाव 15-20 रुपये झाला तर दूध व्यवसाय करणे कठीण जाईल आणि शहरात ज्याप्रमाणे मोकाट जनावरे सोडली जातात त्याप्रमाणे ग्रामीण भागात आणि शहरी भागात ही मोकाट ही गाई म्हशी ह्या सोडण्याची वेळ ही शेतकऱ्यावर येणार आहे, हेही लक्षात घेण्यासारखे आहे. हिंदू धर्मात गोहत्या किंवा गोवंश हत्या हे मोठे पाप आहे, पण हेच पाप या गोरगरीब शेतकऱ्यांना करायला लावणे हे सुद्धा शासनाचे खूप महाघोर पाप आहे, हे लक्षात घेण्यासारखे आहे. भाकड जनावराला सांभाळण्यासाठी 200 रुपये किंवा त्याच्या सांभाळण्याची व्यवस्था ही शासनामार्फत गावोगावी करण्यात यावी तरच हा प्रश्न मिटणार आहे. आताची ही परिस्थिती पाहता आता जे आपण जी परिस्थिती पाहतो की मोकळी वासरे सोडली जातात, दुधाला भाव नाही, अशा परिस्थितीत नवीन जे उद्योजक आहेत किंवा या दुधाचा व्यवसाय करू इच्छिणारे आहेत, भविष्यात या व्यवसायात उतरण्याची हिंमत कोणीही दाखवणार नाही. त्यामुळे जर अशीच परिस्थिती राहिली तर भविष्यात 5-10 वर्षात दूध मिळणे कठीण होईल आणि सांभाळायला कुणीही तयार होणार नाही. सध्या नवीन कालवड सुद्धा लहानाची मोठी करणे खूप मोठे अवघड झाले आहे, कारण पहिल्या 3 महिन्यातच ते 10,000 रुपयाचे दूध पिते. त्यानंतर कोणी कितीही म्हणले की मी 2 वर्षात करतो, 1 वर्षात करतो, तर ते शक्य नाही, कारण 2.5-3 वर्ष हे त्या वासराला गाय व्हायला वेळ लागतो आणि त्यानंतरच ती गाय होते. तोपर्यंत तिचा खर्च हा 35 ते 40 हजारापर्यंत गेलेला असतो आणि त्यानंतर ती विक्री होते. आत्ताच्या काळात तर ती विक्री फक्त 50 हजारालाच होते. म्हणजे लहानाचं मोठं करून 15-20 हजार मिळत असतील तर ते शेतकऱ्यांना परवडण्यासारखे नाही. त्यामुळे नवीन वासरे कालवड सुद्धा सांभाळणे कठीण होईल. ही अशीच परिस्थिती राहिली तर आता ज्या चालू गायी आहेत त्या 5-6 वर्षात सर्व भाकड होतील आणि त्यानंतर नवीन कालवड संगोपन न केल्यामुळे दुधाचा प्रश्न हा खूप मोठा गंभीर होईल, याची शासनाने दखल घेणे आवश्यक आहे. त्यामुळे शासनाने आता सावध होऊन यावर जालीम उपाय काढणे गरजेचे आहे आणि दुधाला भाव चांगला द्यावा किंवा भाकड जनावरांच्या सांभाळणीचा खर्च द्यावा आणि गोशाळेत या भाकड जनावरांची आणि नरवासराची व्यवस्था करून शासनाने संगोपन करावे. गोशाळेत दिलेली नरवासरे सुद्धा 2-3 महिन्यांनी गेल्यानंतर ती गायब झालेली दिसत आहेत. मी स्वतः 3 नरवासरे गोशाळेत दिलेली होती, पण 2 महिन्यानंतर गेल्यानंतर मला ती वासरे दिसली नाही. त्या गोशाळेवाल्याने सांगितले की तुमची वासरे मेली आहे. मग ही गोशाळा कसली आहे? जर तुम्ही सांभाळ करू शकत नाहीत, तिन्हीचे तिन्ही मरतात, तर मग ही गोशाळे कसली आहे? का छुप्या मार्गाने कत्तलखान्यात गेली हे सुद्धा कळायला मार्ग नाही. कालांतराने जर भारताचे दूध उत्पादन झाले तर आपल्याला अमेरिकेचे मांसाहारी दूध घ्यावे लागेल, हे सुद्धा लक्षात घेण्यासारखे आहे. कारण अमेरिकेचे मांसाहारी दूध म्हणजे काय, तर सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. कारण अमेरिकेचे दूध उत्पादन घेताना त्यांच्या गायीची तब्येत चांगली व्हावी म्हणून त्यांच्या पशु आहारात जनावरांची चरबी आणि बीफ म्हणजेच गोमांस किंवा इतर प्राण्याचे मांस मिसळले जाते आणि त्याचा अंश हा दुधात उतरल्यामुळे ते दूध हे मांसाहारी होते. म्हणून भविष्यात हिंदू धर्म जर टिकवायचा असेल आणि हिंदूला मांसाहारी दूध जर पाजायचे नसेल तर आताच शासनाने काळजी घेणे गरजेचे आहे. धन्यवाद.